नमस्कार मित्रांनो, कसं आहे तुम्ही सगळेजण? I hope की तुम्ही सगळेजण फार ओके असताना आणि एकदम मजेत असताना. पहिल्यांदाच मी गेम प्ले व्हिडिओ, म्हणजे पहिल्यांदा नाही, बरेच दिवस झाले मी व्हिडिओ अपलोड केला नव्हता गेम प्लेचा. तर आज घेऊन आलेलो एक जी टी ए फायचा नवीन एक मजेदार गेम प्ले. यामध्ये आपण एक बिझनेस स्टार्ट करणार आहे, जेणेकरून एक आपल्याला पैसे वगैरे कमवण्याचं एक साधन भेटणार आहे. हां, बिझनेस तसा काय फार युनिक नाही, दोन नंबरचा धंदा असणार आहे, पण ओके सध्याला तर ठीक आहे. एवढा बी म्हणजे डीपमध्ये जाऊन आपण धंदा करणार नाही, पण वरचे वर का होईना पण दोन नंबरचा धंदा करणार आहे. सध्याला मी इथून एक प्रॉपर्टी वगैरे विकत घेतली होती, वेअर हाऊस वगैरे मला घ्यायचं होतं, एक ऑफिस पण घेतलं आहे आणि नंतर आपण एक वेअर हाऊस पण विकत घेणार आहे. एक आपल्याला असिस्टंट बी पाहिजे होती, जी की आपल्याला गाईड करणार आहे या बिझनेससाठी. हे सगळ्या गोष्टी आपण या ठिकाणून परचेस केल्या होत्या. आणि चला आता आपण बिझनेस वगैरे स्टार्ट करू. लवकरच आपल्याला जी काय आपली सी ई ओची पोस्ट असेल ती पण भेटून जाईल आणि त्याचबरोबर आपली जी असिस्टंट असणार आहे तिचा पण फॉल येऊन आपल्याला लोकेशन भेटून जाईल. तर सध्याला मला असं वाटतं की मला लोकेशन आलेलं आहे आणि डायरेक्टली मला ते आपल्या लोकेशनला जावं लागणार आहे, कारण गरज आहे यार, बिझनेस लवकरात लवकर आपल्याला डेव्हलप करायचा आहे, कारण हे दोन नंबरचा धंदा आहे, जास्त दिवस करता येणार नाही आपल्याला. त्यामुळे हो ओके, लोकेशन तर आलेलं आहे आणि मी डायरेक्ट लोकेशनला जातो. ओके, तर ह्या ठिकाणी जी आपली बिल्डिंग आहे ना, ही बिल्डिंगचं नाव सध्याला मला माहीत नाही, पण ही बँक आहे, म्हणजे ही जी अपार्टमेंट आहे ना एका बँकेत आहे. तर ह्या ठिकाणी आलो आहे, ह्या ठिकाणीच आपलं ऑफिस असणार आहे एका फ्लोअरला. तर लिफ्टने वगैरे आपण वरती जाऊ. हां, मेज बँक, ह्या बँकचे जे अपार्टमेंट आहे ना, ही जी म्हणजे काय आहे, ह्याला आपण काय बोलू शकतो, ही I T park बोलू शकतो एका बाजूने आपण.
I'm your new possible.
की या ठिकाणी आपली पाटील ऑर्गनाईज नावाची एक बिझनेसची बिझनेस आहे आपला.
The area.
ही आपली असिस्टंट आहे, ही आपल्याला एकदा सिनेमॅटिक व्ह्यू दाखवेन आपल्या ऑफिसचा काय आहे ती. आईचं नाव नाही दारू बी आहे का? ओके, म्हणजे ऑफिसमध्ये काय असू नसू पण दारू आहे.
Everything modern executive
ओके झालं, ठीक आहे आपलं. तर हे आपला सिनेमॅटिक असणार आहे. ह्या ठिकाणी आपली जी काही मीटिंग वगैरे होणार आपल्या एम्प्लॉईसोबत ती इथं असणार.
safe
ही माझी चेअर असणार, मला वाटतं ही माझी चेअर आहे शंभर टक्के, कारण सी ओची जेवढी भारी चेअर असणार आहे.
personal quarters
त्याचबरोबर या ठिकाणी बऱ्याच काही गोष्टी इथं म्हणजे कपडे वगैरे बदलायचे असेल, म्हणजे आपण तुम्ही रेस्टरूम बी बोलू शकता त्याला, ती पण आपल्याकडे आहे.
for me time. Learn of all executive
म्हणजे बिझनेस तसा ओके, म्हणजे दहा हजार डॉलरमध्ये मला एक ऑफिस भेटले म्हणजे एकदम युनिक असणं असं नाही आहे, पण दहा हजाराच्या मानाने फार चांगला आहे.
another level. Well,
तरी माझी ऑफिस चेअर वगैरे असणार आहे. दुर्बीण कशाला ऐकायला ठेवली काय, ठीक आहे असून त्या काय का असं दहा हजारात काय काय देतील ती तरी दुर्बीणच देऊन टाकली.
or on the end of
चला ठीक आहे, आपल्या असिस्टंटने जर आपल्याला सिनेमॅटिक व्ह्यू दाखवलेला आहे तर लवकरच आपण बी या ठिकाणी एंट्री करू, कारण मला पण जरा वैयक्तिक बघावं लागणार आहे, कारण दारूचा घोट बी घेतो. तर सध्याला ही असं आतमध्ये एंट्री करायची का आणखी? अरे मला वाटलं मी आलो काय की. हां, ह्या फ्लोअरला आपला धंदा आहे.
secure.
Assistant काय म्हणते बघून द्या मला एकदा.
They moved into
okay, हिचं म्हणणं असं आहे की तुम्ही निम्याराचं मला बोलवलं तरी मी येईल. ओके, तुला बोलवणारच आहे मी, तसं काही विषय नाही. एकदा मी बघून घेतो कसं काय व्ह्यू मजा येते इथं, जरा बसता बिसता येते बघावं लागून पुढची. नाही नाही, मला असं म्हणजे एकदम काही जास्त कामं करायची नाही, डायरेक्ट माझ्या जी चेअर आहे ना तिथंच जातो मी. तर जास्त मला अशी काही गरज नाही. ओय दुर्बीण बिर्बीण, ओ हो हो, सगळ्यात महत्त्वाचं काम राहिलं माझं. एकदा काय करतो, दोन गोट घेतो, म्हणजे जरा कसं आहे ओके होईन, जरा तरतरी अंगात येईन, मग आपण धंद्याला सुरुवात करू. कारण आपल्याला धंदा काय असा हे करायचा नाही ना, एक नंबरचा धंदा नाही आपला, दोन नंबर धंदा आहे. कारण पोलिसांचे जे काय मटेरियल वगैरे असणारे, पोलिसांनी दोन नंबर धंदा करणारे जी माणसं असतात त्यांचा जे मटेरियल पकडलेला असतो ना, ती मटेरियल ती दुसऱ्या ठिकाणी घेऊन जाताना ती पोलिसांकडून आपल्याला लुटायचं आहे आणि एखाद्या चांगल्या डीलरला जाऊन ती आपल्याला विकायचं आहे, जो की दोन नंबरचा धंदा करतो अशा माणसाला. म्हणजे या धंद्यामध्ये रिस्क बरोबर भरपूर आहे, पण पैसा बी तसाच आहे. कारण कमी टायमिंगमध्ये जास्त पैसे कमवायचे असतील तर दोन नंबरचा धंदा एक नंबर राहील. तसं काय बोललो मी, दोन नंबरचा धंदा एक नंबर राहील, हां थोडंसं युनिक झालं. चला मी माझी जी काही पासवर्ड वगैरे टाकून मी इथून लॉग इन करतो. लवकरच मला एक वेअर हाऊस बी विकत घ्यावं लागेल आणि मला माहिती करून घ्यावं लागेल की मार्केटमध्ये सध्याला कुठे आहे माल, कुठे आहे नेमका ते दोन नंबरचा, ती मला उचलावं लागेल. तर मला वगैरे कार्गो वगैरे भेटलेली आणि लवकरच माझ्या असं आहे जे असिस्टंट आहे त्याला लोकेशन पण भेटून जाईल की ती नेमका माल कुठे. मी इथून खाली जाईपर्यंत म्हणजे माझ्या गाडीपर्यंत जाईपर्यंत मला सगळं सांगून टाकेन की नेमकं आपल्याला माल उचलायचा आहे कुठून, काय विषय आहे, ते सगळं मला सांगून टाकेन. त्यामुळे काय प्रॉब्लेम नाही सध्याला. मी काय करतो, सर्वात पहिल्यांदा इथून खाली जातो. इथून एक्झिस्ट ग्राउंड फ्लोअरला जावं असं माझी इच्छा. ग्राउंड फ्लोअरलाच असं आपली गाडी, व्हेकलपाशी डायरेक्ट नको ना, आणि मला माहीत नाही काय होणार होतं तिथं. तर भावांनो, व्हिडिओ तुम्हाला आणखीन जर आवडत असेल तर व्हिडिओ लाईक करा आणि सगळ्या, अरे काय गाडी बायला सगळा पार एकोणीसशे नव्वदमधली गाडी दिसते की, आणि ह्या गाडीने कधी मी मा दोन नंबर धंदा करायचो. अरे ह्या गाडीमुळेच मला उचलते नेमकं. तर ह्या असल्या लॉस अँटोसमध्ये असली भंगार गाडी चालवणारी माणसं म्हणून मला आत टाकून आहे फक्त. नाही, आपण गाडी चेंज करू, त्याचा काही विषय नाही. सर्वात पहिल्यांदा मला या ठिकाणी एखादी गाडी चेंज करावं लागेल. ठीक आहे, गाडीचा त्या विषय सोडून मला ती माल कुठे ती बघावं लागेल पहिल्यांदा. I think मी नंतर गाडी चेंज केली होती मित्रांनो, ती व्हिडिओ मी कट केला होता. हे जी गाडी आहे ना, ह्या गाडीमध्येच तो मटेरियल आहे जो आपल्याला चोरायचा आहे ना, तो मटेरियल ह्याच गाडीमध्ये. अरे अरे दोघं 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 जण चूक केली अरे, गन घेऊन घुसायला पाहिजे होतं मी डायरेक्ट आतमध्ये. भाऊ तर तू जरा दोन मिनटं, मला तुझी गाडी पाहिजे. हे अरे ह्या पोलिसाला मी मारू शकत होतो, पण मी उगा ह्यासोबत भांडणं करून मला टाईम वेस्ट करायचा नव्हता. कारण मी बरेच क्राईम करणार नाही, मला दोन नंबर धंदा करायचा. धंद्यात उतरल्याच्या नंतर मला एक इमेज चांगली पण ठेवायची, कारण उगाच पोलिसांच्या वाटेला वगैरे जाऊन मी माझ्या धंद्याचं वाटोळ करून घेणार नाही. त्यामुळे थोडंसं सध्याला सेफली मारू शकत होतो मी. आता समोरच्याला तर मारावंच लागणार आहे, त्यात काय वाद नाही, पण सगळ्यालाच नको मारायला, कारण जास्त लय मटर केलं आतापर्यंत. माझा जुना व्हिडिओ बघितला असेल तुम्हाला पण माहिती, त्यामुळं जास्त असं काही लई मला डीपमध्ये जाऊन उगा एकदम क्राईम क्राईम मतलब क्राईम काय बोलतात मी त्या विषयी सोडून मला काय माहिती नाही त्याच्याबद्दल. ठीक आहे भावांनो, मला वाटतं ही गाडी इथं मी अडवलेली. अरे नाही, ही लॅम्बोर्गिनी पळती, पण ही एवढी ताकद नाही की ह्या गाडीला ती एखाद्या खदानीत घालायची ताकद ठेवीन. तर काय विषय नाही, मला पोलिसांनी मला रेड लाईट बी केलेले, म्हणजे हायलाईट केलेले. तर बघू, मला पोलीस पकडण्याच्या आधी मला ही गाडी घेऊन इथून निष्ठावं लागेल, किंवा हे मटेरियल जे आहे का ना ती घेऊन इथून निष्ठावं लागेल. पण मला असं कदाचित असं वाटतं ही गाडीच घेऊन पळावं लागत असेल मला.
थांबा थांबा, ओके मला वाटतं हीच गाडी घेऊन मला पळून जायची. तर ठीक आहे, मी ही गाडी घेऊन निघून जातो. तर ह्या ठिकाणी बराच खून खराब झाला होता, पण मला माझी इमेज जी आहे ती क्लीन ठेवायची होती, त्यामुळे मी ह्या ठिकाणी काही जास्त काही व्हिडिओ दाखवला नाही. तसं दाखवला असता तर काही विषय झाला नसता, पण मी तीच पार्ट कट केला, कारण नको यार आपल्याला क्लीन इमेज ठेवायची. धंदा करायचा आहे ना तर धंदा कसा करायचा आहे मी तुम्हाला शिकवतो. मी डायरेक्ट माझ्या वेअरहाऊसला ही गाडी घेऊन आलेलो आहे, कारण ह्या ठिकाणाहून आपल्याला हे मटेरियल सेलसाठी आपल्या वेबसाईटला टाकायचं आहे आणि तिथूनच आपल्याला एखादा डीलर भेटणार आहे. डीलर म्हणजे एखादा आपल्याला कस्टमर भेटणार आहे असं समजू शकतो आपण. तर फटाफट मी इथं बघतो की आपली प्राईस वगैरे काय सेट करायची ती. तर I think दहा हजार डॉलरचा हे मटेरियल आहे, तर आपण दहा हजार डॉलरला विकणार आहे पाटील ऑर्गनाईजच्या नावाने. बघू आपल्याला असे जे आपले असिस्टंट आहे ना ती पोरगी, ती आपल्याला सांगून टाकेन की मटेरियल नेमकं पोचवायचं आहे कुठं काय ती. Okay, sell special cargo. Okay, आपण ऑर्डर कन्फर्म केलेली नाही, ऑर्डर आपल्याला पोचवायला पण जायची. Sell special cargo enter the boat. Okay guys, म्हणजे एखाद्या बोटमध्ये ही मटेरियल आपल्या इथून प्लेस केला जाईल. आपल्याला ती बोट घेऊन त्या डीलरपाशी जायचे आणि तो जो काय मटेरियल आहे त्या डीलरला द्यायचं आणि तिथूनच आपल्याला ही पेमेंट भेटणार आहे. म्हणजे या थोडं रिस्क असणार आहे, कारण तुम्हाला पण माहिती आहे समुद्रातून ज्यावेळेस बी आपण काय मटेरियल घेऊन जात असतो अशा टायमिंगला एक प्रॉब्लेम होतो की समुद्री लुटेरे जे असतात ना ते आपला जरा ते माल वगैरे लुटण्यासाठी येत असतात, कारण जसं आपण ह्या ठिकाणी माल लुटतो तसं ते समुद्रात माल लुटत असतात. अशा लोकांना बी मला फेस करावं लागणार आहे. बघू काय विषय होते काय नाही ते. डायरेक्ट मी आता पोर्टवर निघतो, कारण लवकरात लवकर मला ही मटेरियल डीलरपाशी पोहोचवायचं आहे, कारण आपली पहिली डील असणार आहे. तर बघू काय विषय होते काय नाही ते. तसं व्हिडिओ जर तुम्हाला चांगला वाटत असेल व्हिडिओ लाईक करा आणि जर चॅनलवर नवीन असेल चॅनलला सबस्क्राईब पण करा. मी डायरेक्ट बोटवर आलेलो आहे आणि हीच बोट घेऊन आपल्याला जायचं, कारण ही आपलीच बोट आहे आणि यात मटेरियल वगैरे सगळं प्लेस केलेलं आहे. मला माहिती नाही आता आपले एम्प्लॉय वगैरे आहेत का नाही, नसतील. मला सगळे काम मला स्वतःलाच करावं लागते, कारण माझ्याकडं एकच बाई आहे कामाला, ती बी माझी असि असिस्टंट आहे, तो ऑफिसमधलंच काम बघते. म्हणजे बोट वगैरे सगळं चालवण्याचं काम माझ्याकडेच आहे, त्यामुळं थोडंसं मला बी सेफली खेळावं लागणार आहे आणि एकट्याला सगळ्या गोष्टी हँडल करायच्या सध्याला. हां, नंतर पैसे आल्याच्यानंतर आपण बरेच कामगार वगैरे विकत घेऊ शकतो, पण सध्याला तर आपली परिस्थिती नाही की आपण कामगार ठेवीन. तर इथून डायरेक्ट मी बोट वगैरे चालू केलेली, पण मला माहिती नाही की नेमकं आपल्याला समुद्र लुटेरे भेटणार कुठे आहेत. मला माझी जी असिस्टंट आहे ना एम्प्लॉई, तिने मला सगळं सांगितलेलं आहे की असा प्रॉब्लेम येऊ शकतो आणि त्यासाठी अलर्ट राहा थोडंफार. तसं मी तयारीत आहे, पण मला नेमकं माहिती नाही विषय होणार आहे कुठं. तसं मला तर वाटत नाही की लगेच लगे ही प्रॉब्लेम मला फेस करावं लागेल, कारण समुद्र लुटेरे इतक्या आतमध्ये कधी येत नाहीत, ते समुद्रातच भेटतात जास्त करून. पण काय सांगता येत नाही, काही विषय नाही, कारण इथं मला तर पोलिस बिलिसं काही जास्त दिसले नाहीत, त्यामुळे सिक्युरिटी वगैरे चांगली नसल्यामुळं समुद्री लुटेरे इथे बी असू शकतात. काय सांगता येत नाही, बघू आपण काय होतं आहे काय नाही. पण मला हे मटेरियल काय बी करून आपला जो डीलर आहे त्यापाशी पोचवायचं आहे, कारण तिथून आपल्याला बरेच पैसे भेटणार. नाही तर पहिलेच मिशन जर फेल गेलं तर धंदा काय केळ वाढणार आहे का आपला, बुडवणच नाही. त्यामुळे थोडंसं मला बी सिरियसनेस घ्यावं लागणार आहे या बाबतीत.
तसं मित्रांनो मला असं का वाटायला लागलं की थोडंसं ओके यार, म्हणजे समुद्र आलं आलं मला लोकेशन आलेलं आहे भावांनो. मला ते डीलर बी कुठे आहे ते माहिती झालेलं आहे. आणि दुसरं म्हणजे समुद्र लुटेरे जे आहेत ना त्यांनी बी अटॅक केलेला आहे माझ्यावर. तुम्ही जर एकदम डीपली जाऊन बघितलं असेल ना तर माझ्या एक दोनदा फायरिंग झाली होती. ए आता बघा डायरेक्टली तुम्हाला दिसून येईल, म्हणजे आली यांच्या याला भिकारचोट आली. ही पोलीस आहेत का काय, काही लुटेरेच आहेत का नेमकं पण? ओके ओके, अरे भाई काय मारली दोघं जण. ओके एकच जण राहिलं, एकच जण राहिलं आहे, मला माहीत नाही आता काय होईल. ओके ओके ओके, अरे मेलं भाई, काय वाचलोय मी. म्हणजे ते अचानक आले आणि एवढं लवकर मरतील असं मला वाटलं नव्हतं. पण चला असून द्या, कारण एकदम छाटछूट बंदुकीने मी त्यांना मारलेलं आहे, ही फार रेअर गोष्ट आहे. तसं मला वाटत नाही की ही माझा प्रॉब्लेम इथं संपलेला आहे, आणखीन बी येण्याची शक्यता आहे, कारण ही एक दोघं चौ चौघं तर असू शकत नाही, त्यांचे पूर्ण गँग असेल. हां बोललोच होतो मी, त्यांचं अख्खं गँगच असणार आहे. तसं आणखीन दोघं जण आलेले, ते किती जण आहेत? चौघं जण, आणखीन चौघं आलेले. म्हणजे मला जे वाटत होतं तेच झालं, त्यांचं पूर्ण गँगच आहे. I think माझ्या बंदुकीतल्या गोळ्या संपलेल्या आहेत. हां मी तुम्हाला सांगायचं विसरलो की मी जरा बंदुकीतलं शॉपिंग वगैरे जी गोळ्या आहेत ना ती घ्यायचा विसरलो होतो, त्याची मला शॉपिंग करावं लागणार आहे. जरा बॉम्बचे वगैरे गोळ्या वगैरे मला घ्यावं लागणार आहेत, कारण आपल्या ग्रेनेड ग्रेनेड आहे I think माझ्याकडं, आणि एक सिमेंटमध्ये वगैरे दोन तीन एक एखाद्या मॅगझिनच्या गोळ्या असतील फक्त. पण ह्याच्या बंदुकीत आता गोळ्या संपलेल्या आहेत, त्यामुळे जास्त वेळ तर मी काय सर्वाईव्ह करू शकत नाही. पण हा ही बी अशी डायरेक्ट अटॅक करू शकत नाही, कारण मी बी अरे कसं काय मेलं, इंजन बिंजन खराब झालं काय त्याचं, काय विषय नाही. कारण ही बी डायरेक्ट माझ्या बोटमध्ये येऊ शकत नाहीत, कारण आपली बोट बी फार स्पीडमध्ये चालते आणि चालू बोटमध्ये चढणं त्यांच्याच्याने शक्य नाही मला जिथपर्यंत माहिती तिथपर्यंत. त्यामुळे काय काळजी करायची गोष्ट नाही, आपण आपल्या डीलरपर्यंत जाईन, डीलर पण सिक्युरिटी असणारच आहे, त्यामुळे तिथं काय प्रॉब्लेम येणार नाही. ह्या दोघांना तर आपण फेस करू शकतो. बरं झालं ते दोघं जण मागची मेली ती, नाहीतर जास्त प्रॉब्लेम झाला असता माझ्यासाठी. मला वाटत नाही सारखं आपला पिच्छा करत नाही, कल्टी मारते नाही इथून आता, कारण अरे पिच्छा सोड नाही गेला तरी. अरे यांचा काय विषय मला समज नाही गेला, काय विषय नाही भावांनो. मी डीलरच्या फार क्लोज आहे आता. एकदा लोकेशन बघू डीलरचं कुठे आहे काय ते, म्हणजे प्रॉपर जिथपर्यंत मला माहिती एकदम आपण पाचशे मीटर किंवा सहाशे मीटरच्या अंतरावर असेल डीलरपासून. आता डीलर कुठे आहे? अरे डीलर काय पाण्यात बुडला का? हां हां मी बोललो होतो तुम्हाला पाचशे सहाशे मीटरच्या अंतरावर असेल आपण फक्त, त्यामुळे डीलरच्या रेंजमध्ये जर आलेलो आहे, जास्त काय टेन्शन घ्यायची गरज नाही. पण ह्यांना मारायची बी इच्छा व्हायना गेली, कारण बंदुकीच नाहीत ना आपल्यापाशी, आणि बंदुकी आहेत त्याच गोळ्या नाहीत, हे प्रॉब्लेम आहे सगळ्यात मोठा. त्यामुळे थोडंसं मला सिरियसली म्हणजे फक्त हे मटेरियल मला प्लेस करायचं, दुसरा काही विषय नाही आपला. <clears throat> होऊन जाईल. म्हणजे मला वाटत नाही ती माझा पूर्णपणे पिछा करत राहतील, म्हणून आपण डीलरच्या फार क्लोज आलेलो आहे आणि लवकरच आपण त्याला हे मटेरियल प्लेस करून त्या ठिकाणून कल्टी मारणार आहे. कारण आपल्याला पैसे घेऊन दुसरा बी एक आणखीन मॅटर करायला जायचं आहे. आणखीन एका ठिकाणी काहीतरी नार्कोटिक्सचा जी माल होता ना ते पोलिसांनी पकडलेला आहे आणि तोच माल आपल्याला आता पळून आणायचा आहे आणि एखाद्या डीलरला नेऊन विकायचा आहे.
सध्याला ह्यांना साऱ्यांना मारू शकतोय का ते बघावं लागेल मला. ओके, एका ह्या बंदुकीतच फक्त एम पी फाईव्हमध्येच आपल्याकडे एकच मॅगझिन गोळ्या आहेत आणि त्यासाठी मी काय टाईम वेस्ट करू शकत नाही आता, कारण मारायचं ठरवलं त्यांना मी मारू शकतोय, पण सध्याला द्या विषय सोडून, कारण ही बी मला मारणार गेल्यात, कारण ह्यांचा काही फायदाच व्हायना गेला. किती गोळ्या घातल्या तरी माझ्यापासून गोळ्या काही येत नाहीत, कारण मी आतमध्ये, त्यामुळे काय टेन्शन घ्यायची जास्त गरज नाही. आणि डीलर फार आपल्या एकदम क्लोज आलेला आहे, त्यामुळे आपण हे माल जे काय आहे ते ह्याला प्लेस करून ह्या ठिकाणाहून निघू, कारण जास्त वेळ नाही आपल्यापाशी, काय बोलायचं तुम्हाला. ओके गाईज, आपण जो काय माल होता तो आपण डायरेक्टली ते आपल्या डीलरला देऊन टाकलेला आहे. आणि ह्या ठिकाणी जो आपला पहिलं मिशन होतं ते सक्सेसफुली कंप्लीट झालेलं आहे. तर व्हिडिओ चांगला वाटला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि आणखीन असे व्हिडिओ बघायचे असतील तर नक्कीच व्हिडिओला शेअर वगैरे करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. अं, भेटू आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये ज्यामध्ये अशाच प्रकारे आपण चोरी केलेली. Thank you so much.